वडहिवरा येथे अखंड हरिनाम सप्ताहाची मंगल सुरुवात. भागवत कथा, कीर्तन, हरिपाठ, भजनांनी गावे रंगणार रामभक्तीत. मार्गशीर्ष महिन्याच्या पावन पर्वावर वडहिवरा येथे अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात, भक्तिभावात आणि हरिनामाच्या गजरात मोठ्या श्रद्धेने सुरू झालाय. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या या सप्ताहात रामकृष्ण हरीच्या निनादाने संपूर्ण परिसर पवित्र झालाय. धार्मिक कार्यक्रमांची भव्य पर्वणी. सकाळी काकडा, विष्णू सहस्त्रनाम, दिवसभर भागवत कथा, सायंकाळी हरिपाठ, तर रात्री हरिकीर्तन आणि हरिजागर अशा सतत चालणाऱ्या भक्तिमय कार्यक्रमांनी वडहिवरा हरिनाममय झाले आहे. ज्ञानेश्वरी व्यासपीठ चालक छत्रपती महाराज पोले गोरक्षक यांच्या मार्गदर्शन सप्ताहाला लाभत असून भागवताचार्य हबप राधेश्याम महाराज खरबळ यांच्या ओजस्वी कथनाने भाविक मंत्रमुग्ध होत आहे. विनेकरी म्हणून हबप दादाराव महाजन थिट्टे यांचे सहकार्य लाभत आहे. दररोज नामवंत कीर्तनकार भक्तिरसाचा झरा वाहत आहे. मुजाराम महाराज, प्रसाद महाराज, प्रशांत महाराज, दधिराम महाराज, माणिकराव महाराज, गणपत महाराज, संभाजी महाराज तसेच ज न्यायबा न्यायबराव महाराज यांच्या कीर्तनाने वातावरण अधिकच भाविकमय होत आहे. मृदंगाचार्य आणि गायनाचार्यांच्या सुमधुर प्रस्तुतींमुळे कार्यक्रम अधिकच सुरेल झालाय. पंचक्रोशीतील अनेक भजनी मंडळांनी उपस्थित राहून सप्ताहाला भक्तिभावाची झळाळी दिली आहे. श्री भास्करराव बेंगाळ साहेबांची यावेळी धार्मिक भेट. याच हरिनाम सप्ताहादरम्यान विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसाचे अध्यक्ष तसेच भानखेडा सर्कलचे अधिकृत उमेदवार श्री भास्करराव बेंगाळ साहेब यांनी वडहिवरा येथे भेट देऊन सप्ताहाचं दर्शन घेतलंय. भास्करराव बेंगाळ साहेबांनी हनुमान मंदिरात नम्रपणे दर्शन घेत आयोजक मंडळींकडून सप्ताहाची माहिती जाणून घेतली. त्यांच्या भेटीमुळे भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण पसरले. वडहिवरा येथे सुरू असलेला हा सप्ताह म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि संस्कृतीचा अद्वितीय संगम ठरत असून समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने पार पडत आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.